प्लॅस्टिक फुलावरती बंदी आणण्याचा देखील आज आपण निर्णय केला. शासनाने देखील त्याची घोषणा केली. मी मनापासून सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, आज कृषी विभागावरती बोलत असताना माझ्या मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे महत्वाचं पीक आहे. इंद्रायणी भाताबरोबर ऊसाचं पीक आहे आणि तिसरं म्हणजे माझं फ्लोरिकल्चर मधून फुलांचं उत्पादन घेणारे माझे युवक देखील आकर्षित होताना आम्हाला पाहायला मिळत आहेत. पुण्यात, मुंबईत जे नोकरीच्या निमित्तानं गाव सोडून बाहेर गेले होते ते आज माझ्या मावळ तालुक्यात पुन्हा आपल्या गावी येऊन छोट्याशा दहा गुंठ्यात, वीस गुंठ्यात, एक एकर, दोन एकर मध्ये आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा बँकेचं लोन मिळेल ते लोन घेऊन आज फुल उत्पादनाचा व्यवसाय करतायत. आणि या फुलाच्या उत्पादनामध्ये माझे सहकारी महेशजी शिंदे असतील, आमचे अमोलजी महाडिक असतील, आमचा रोहित पाटील असेल, या सगळ्यांनी देखील आपण एकत्रितपणे पुढे जायचं आणि प्लॅस्टिक फुलावरती बंदी आणण्याचा देखील आज आपण निर्णय केला. शासनाने देखील त्याची घोषणा केली. मी मनापासून सरकारचं अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं या शेतीला चालना देणारे माझे उद्योग व्यवसायातील त्यातले फुल उत्पादक आहेत. आणि आमच्या भागातले फुल उत्पादक शेतकरी इथलं गुलाबाचं फुल जर पाहिलं तर ते एक्सपोर्ट केलं जातं.
नाव काल पुकारलेले, नाव काल पुकारलेले ते सगळे हां, मग आता कशाला ठीक नाव करायला पाहिजे.
एका एका फुलाची किंमत देखील खूप चांगल्या पद्धतीनं मिळते आणि त्यातून आज आपला युवक देखील शेतीकडे या व्यवसायाकडे आकर्षित होतो.
नावं काल झालेली आहेत, राऊंड झाले ना एक.
माझा अध्यक्ष महोदय, सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आपण उद्योग व्यवसाय करत असताना कृषीला देखील तेवढं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि कृषी व्यवसायाच्या माध्यमातून आज माझ्या मावळ तालुक्यातील अनेक शेतकरी बांधव, युवक, युवती, माझ्या महिला भगिनी देखील या शेती किंवा फुल उद्योगामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करताना आम्हाला पाहायला मिळते.